अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
दिराला मुलगी पाहण्यासाठी गेलेल्या नंदिनी दोलतडेवर काळाचा घाला, डंपरच्या धडकेत झाला जागीच मृत्यू. अद्यापही विरोधी पक्षनेता न नेमल्यामुळे उद्धव ठाकरेंचा संताप. विरोधी पक्षनेतेपद देत नसाल तर उपमुख्यमंत्री पदही रद्द करा, ठाकरेंची मागणी. महायुतीमधील अंतर्गत वादावरून उद्धव ठाकरेंचा निशाणा, अॅनाकोंडा गिळल्याशिवाय राहत नाही, ठाकरेंचा भाजपवरती घणाघात. शिवसेना आणि भाजपामध्ये रंगलेल्या शीतयुद्धानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण एकाच मंचावर येण्याची शक्यता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कार्यक्रमामध्ये दोघेही एकत्र येणार असल्याची माहिती. नाशिकमधलं तपोवन वाचवण्यासाठी मनसेची चित्रपट सेना मैदानात. अमेय खोपकरांच्या नेतृत्वात संतोष जुवेकर, चिन्मय उदगीरकर, अनिता दाते आणि सायली संजीव सहभागी. मुंबईच्या चुनाभट्टीजवळ भीमसैनिकांच्या रास्ता रोकोनंतर अखेर रिक्षा सोडल्या. सायन मार्गावरून रिक्षा घेऊन जाण्याच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या आंबेडकर अनुयायी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. हापूस आंब्यांवरती गंडांतर येण्याची शक्यता. गुजरातचा वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकनासाठी अर्ज, कोकणातल्या हापूस उत्पादकांचा मात्र विरोध. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा बोलता येणं गरजेचं, माझा कट्ट्यावरती अभिनेते सुनील शेट्टी यांचं रोखठोक मत. विशाखापट्टणमच्या वन डेमध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेला एकशे सत्तर धावांमध्ये रोखलं. डिकॉकच्या शतकानंतर भारतीय माऱ्याची धावसंख्येला वेसण. कुलदीप प्रसिद्ध कृष्णाचा प्रभावी मारा. इचलकरंजीच्या तरुणाचे अपहरण करून निर्घृण खून. कागल तालुक्यातील अंजनी येथे देवचंद कॉलेज जवळील ओढ्यात मृतदेह, तीन जण पोलिसांच्या ताब्यात.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.